अकराशे रुपये द्या करून देतो. नाही होत आहे, एवढं कमी नाही होतो. तुमचा टॅटू कव्हरअप आहे मेन म्हणजे कव्हरअप एक्स्ट्रा चार्जेस.
निवांत मध्ये आहे जरा सध्या. आता फक्त हुका लावायचे कामं चाललेत. मला दोन तीन दिवस बरेच ब्लाऊज पडले शिवलेले, हुकच नाही लावले, तरी पण कुणाला अर्जंट लागतात का लगेच हुकं लावून दिलेली आहेत. आता हुकच लावते मी आज ब्लाऊजला. आणि झालं तर मग साड्या येतात, हात शिलाई करायच्या तेवढ्या पिशवीमध्ये साड्या आहेत सात आठ, तेवढ्याला हात शिलाई करायची, हुकच लावत बसायचं. टेन्शन नाही घ्यायचं आज. जेवढे होते ना तेवढे अर्जंटचे झालेत. वीस एक ब्लाऊज आहेत हुकं लावायचे, मग त्यालाच हुकं लावायला खूप वेळ लागतो, शिवायला काही नाही वाटत पण. हा ना. तर आज सगळ्या ब्लाऊजला हुकच लावायचे, आज ब्लाऊज नाही शिवायचे. जरी हुकं लावून झाले ना लवकर तर साड्या आहेत हात शिलाई करण्यासाठी. सगळे ब्लाऊज केले एका जागी गोळा, आता सगळ्यांना हुकं लावते. तेच चालले आज काम. आज जरा निवांत मध्ये आहे. मी आलो दीक्षाबाईच्या हातावर काढायची साईन. हे बघा दीक्षाबाई, हे बघा बाबासाहेबांचा फोटो किती छान, महाराजांचा फोटो किती छान. तर बघू शकता रांजणगावचा नजारा. रांजणगाव गणपती. जाऊ द्या.
डार्क पाहिजे म्हणून
हा हा ओके ना.
त्यांचा लय हात बसलेला, त्यांची क्लाइंट झालेला त्याची लय.
हा तेच तर म्हणाले ना.
हा, त्यांचा हात बसलेला.
हा
ते लय वेळा असं नजर खालून जात.
आय आयो काय घेतलं बघू बघू. कुणाचा फोटो आहे रे?
बचाव खाणार.
कुणाचा फोटो आहे दाखव ना मला.
म्हण डॉक्टर बाबासाहेब,
कुणाचा फोटो आहे?
म्हण बाबासाहेब.
हा बाबासाहेब आहे?
तू बोलतो ना बरोबर.
कोणाचे?
कोणाचे बाबासाहेब आहे?
कोणाचे?
कोणाचे कोणाचे?
कोणाचे? पाया पडून दाखव बाबासाहेबाच्या.
कोणाशी दाखव.
पाया पडून दाखव.
पायापाशी पडून बाबासाहेबाच्या पाया पडून दाखव बाबासाहेबाच्या.
कोणाचे आहेत बाबासाहेब?
पडून दाखव.
पड ना पाया. अरे बापरे, नाही राहू दे राहू दे, लय दुखते दीक्षाबाई, आता काय खरं नाही.
नीट पड, नीट पड.
पण चांगलं काढा.
चांगलं काढा. किती जरी चांगलं काढलं ना काळ्या माणसाला नाही दिसणार, हाय का नाही दादा?
नाही दिसणार, नाही दिसणार, आपल्याला दिसते ना. हो, आपण आपल्यासाठी काढायला
मग
काळ्या नाही ते गोरे आहेत ते.
नाही, मग आपण.
लोकांना दाखवाय काढत ना, आपल्या स्वतःसाठी काढायला.
हलू नका फक्त हा.
काय होतंय, दुखतंय का?
टॅटू काढाय गाडीचा. हम्म.
ओके मस्त.
सर ऐका ना, ते पाणी पाईप संपलंय.
असा असाच. हा हा जमला ना?
घ्या असं घ्या ना,
आवडला का नाही बोल.
बाई घ्या ना.
असं घ्या असं.
हा दोन मिनिटं.
हम्म.
हम्म. करू.
हा हा छान आलं. तर आलो आता आलो आता दुकानात. हे बघा दीक्षाबाईने मस्त नाव काय सही काढलेली आहे. काढलीच माय सही, दीड हजार रुपये घेतले. मस्त आहे मस्त आहे. तर बघा आता घेतलाय एक ब्लाऊज शिवायला आणि अजून एक आहे शिवायचा. हे बघा दोन. आज सकाळपासून एक पण ब्लाऊज शिवला नाही. कपडे फिटिंग वगैरे करून दिले, टॉप म्हणा जीन्स म्हणा किंवा पॅन्ट फिटिंग करून दिले. आज हुक वगैरे लावलेत. साड्या पण हात शिलाई नाही केली आज, काहीच नाही केलं. तर हे आता घेतलंय ब्लाऊज शिवायला. आज इकडं तिकडं फिरा फिरायलाच <laughs> बाहेर गेलते होते.